कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील पनवेल रेल्वे स्टेशन लगत असलेल्या पंचशील नगर झोपडपट्टीत आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास अचानक लागलेल्या आगीनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. मोठ्या प्रमाणात धूर आणि ज्वाळा पाहून नागरिकांमध्ये एकच धावपळ उडाली. सुदैवानं अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलं आणि मोठी दुर्घटना टळली आहे. पंचशील नगरमधील एका झोपडपट्टीत लागलेली छोटीशी आग लाकडांच्या मोठ्या साठ्यामुळे काहीच मिनिटांमध्ये भडकली. उष्णतेमुळे शेजारील विजेच्या टॉवरवरील वायर वितळून खाली कोसळली. यामुळे झोपडपट्टीत घबराट पसरली. नागरिकांनी आरडाओरडा करत जागोजागी मदतीसाठी धाव घेतली. अग्निशमन दलाच्या जवानांनी जवळपास 2 तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आणली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु भविष्यात अशी घटना जीवितास धोका निर्माण करू शकते अशी चिंता स्थानिकांनी व्यक्त केली आहे.
आणि आता एक अर्ध्या तासापूर्वी साधारणतः हायटेन्शन जी वायर म्हणतो आपण टाटा पॉवर, ती काही कारणामुळे खाली काही भंगार दुकान होतं, तिथे आग लागली, तिथे स्फोट झाला आणि त्या हीटमुळे वरचा थर्मलचा जे जॉईंट असतो तो विरघळलेला दिसतो. हे मला टेक्निकल नॉलेज नाही, परंतु ते पाहिल्यानंतर लक्षात येत आहे आणि त्यामुळे मोठी ती लाईन कट होऊन खाली पडलेली. माझ्या जवळजवळ 57 वर्षाच्या कारकिर्दीत हा माझा रहिवास इथला जवळचा, ही पहिल्यांदा घटना घडलेली आहे आणि नशीब परमेश्वराची कृपा की कोणी जीवित वित्त हानी झाली नाही. फक्त ते भंगारचं दुकान जळलं आहे आणि त्यामुळे लोकांचं बऱ्याच जणांचं आयुष्य यातून उद्ध्वस्त झालं असतं. परंतु या झोपडपट्टी निश्चित लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं हे शासनाकडे माझी विनंती राहील, कारण त्यामुळे इथलं ट्रॅफिक आणि इथले लोकांच्या जीविताला जे धोका आहे, कारण लोकांनी ज्या ज्यावेळी शहरात आले, शहरात आल्यानंतर कुठेतरी राहण्याची व्यवस्था करावी तर त्यांनी जी जागा मिळेल तिथे केलेली आहे. आणि ही सर्व जी पंचशील नगर झोपडपट्टी ही या हाय टेन्शन पॉवर लाईनच्या खाली आहे आणि त्यामुळे बिचारे जीव मुठीत धरून हे त्यांचं जीवन इथे हे करतायत. शासनाला, महानगरपालिकेला, सिडको म्हणजे आम्ही आमच्या लोकांचं पुनर्वसन करू आणि महानगरपालिका करायला तयार आहे, पण.